नमस्कार मित्रांनो, मी रोहित मोरे. आम्ही कोकण कलाप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल पोपटी. आज आम्ही पोपटी लावायचा विचार केला आहे आणि सर्व तयारी ऑलरेडी आम्ही झाले. दुपारी जाऊन शेंगा आणलेत, भेटत होत्या इथे गावठी शेंगा, त्यामुळे जरा इकडून जरा लांब जायला लागला, 15 किलोमीटर सुसेरी गाव आहे, तिथून आम्ही गावठी शेंगा आणलेल्या आहेत. आणि आता आमची पोपटीचं सर्व सामग्री रेडी करत आहोत. तर तुम्हाला आज पाहायला भेटेल पोपटी म्हणजेच मोंगा.
तर भर दुपारी 15 किलोमीटर लांब, आमच्या गावापासून 15 किलोमीटर लांब सुशेरी गाव आहे, तिथून आम्ही गावठी शेंगा आणल्यात. आणि जाताना आम्हाला दिसली ती जगबुडी नदी. बातम्यांना आम्ही पाहिलं होतं की तिथे बऱ्याचशा मगरी आहेत, तेच पाहण्यासाठी गेलो. ते खरं आहे की खोटं, पण आम्हालासुद्धा तिकडे 3 ते 4 मगर दिसला. तुम्हाला व्हिडिओ दिसेल समोर, ढिगाऱ्यावर बसले मगर. तर आम्ही शेंगा घेऊन निघालो आहे आमच्या परत घरच्या दिशेने. हे बघा, 5 किलो गावठी शेंगा घेऊन आलो आम्ही. आणि आता आम्ही गावात एंट्री केली आहे आमच्या. आणि शेंगा घेऊन आल्यानंतर वेळ न घालवता निघालो ते भांबोड्याचा पाळा आणण्यासाठी. पोपटी सीझन असल्यामुळे पाळा सर्वांनी कमी केला होता, इथून सर्व घेऊन गेले होते, थोडा होता पण जेवढा भेटला आहे तो पुरेसा आहे. तर आपण शेंगा धुवून घेतल्यात मस्तपैकी, शेंगा चांगल्या भरलेल्या आहेत. आणि हे बघा, भांबोड्याचा पाळा आता घेऊन आलो आहे आम्ही. पाळा घेऊन येईपर्यंत बघा इथं अर्धी तयारी झालेली आहे. चिकनला मसाला लावून झाला आहे, तेव्हा तुम्हाला लेग पीस दिसतील मसाल्यात काढून घेतलेले, मका कापून घेतलेला आहे. म्हणजे बहुतेक बहुतेक तयारी झालेली आहे. आज रोशन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पोपटी बनणार आहे. पहिल्यांदाच आम्ही बनवतोय घरी. चिकन घालून झाला आहे आपला मसाल्यात आणि थोडा मसाला उरला आहे, तो मसाला टाकून देण्यापेक्षा आपण तो शेंगांना लावलेला आहे. तर चला आता आपला पोपटीची महत्त्वाची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर आपल्याला बांबुड्याचा पाळा आहे तो मटक्याच्या खाली टाकून घ्यायचा आहे. तो बघा हात भरायचा असा चांगला. आजचे आपले मार्गदर्शक रोशन दादा मोरे. गरमी असल्याने व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेचसे उघडे दिसतील, पण त्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, तुम्ही पोपटीकडे लक्ष द्या. आणि हे बघा, बांबुड्याच्या पाळ्यानंतर जे घ्यायचं ते केळीचं पान. केळीचं पान टाकल्याने काय होणार आहे, जे आतमध्ये चिकन, अंडी, शेंगा वगैरे काय असणार आहे ते जळणार नाहीत. शेंगा आल्या आपल्या, हे बघा, या शेंगांपासून सुरुवात होईल. पहिल्या शेंगा जातील मटक्यात. आणि हे बघा, ओवा टाकायचा आहे. ओवा असेल तर कसं आपल्याला बाधणार नाही आपण जे काय खातोय ते. आणि मीठ हा जाडा वापरायचा आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात झालेली आहे, शेंगा टाकायला सुरुवात झालेली आहे मटक्यामध्ये.
हे बघा मीठ आहे, ही मिठाची पिशवी आहे, जाड्या मिठाची पिशवी आहे. आणि ते जो बाजूला आहे तो ओवासुद्धा आहे. ओव्याचा वापर जेवढा कराल तेवढा चांगला आहे, कारण की पचनासाठी बरं आहे. आणि हे बघा चिकन लेग पीस, मका हे सर्व तयार आहे. हे बघा आपली पाहुणे मंडळी वाट बघते की कधी पोपटी तयार होईल आणि कधी ताव मारू याच्यावर. आणि मी सुद्धा त्याचीच वाट बघतोय. तर बघा आपला शेंगांचा एक तर लावून झालेला आहे आणि आता आपण त्याच्यावरती टाकणार आहोत ते लेग पीस. लेग पीस आलेले आहेत. आपण या मटक्यात लेग पीस टाकणार आहोत. दोन मटके आहेत, तुम्हाला एकच मटक्याची प्रोसेस दाखवेन, दुसऱ्या मटक्याची प्रोसेस सेमच असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ वाढवून काय अर्थ नाही. तर या मटक्यामध्ये टोटल तुम्हाला काय काय दिसेल बघा, शेंगा, लेग पीस, अंडी आणि चिकन या मटक्यात दिसेल तुम्हाला. तर चला आता आपण बघूया फास्ट फॉरवर्डमध्ये.
तर चला, आपला सर्व सामग्री भरून झालेली आहे मटक्यात आणि आता परत एकदा आपण वरती भांबुर्ड्याचा पाळा आपण ठेवणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण दुसरा मटका भरणार आहोत. तर आपले दोन्ही मटके भरून झालेले आहेत आणि आता आपण तिकडे ऑलरेडी तयारी केली आहे. मटक्याला चारी बाजून शेक लागेल असा बाजून सर्व मारून घ्यायचा आहे. गवत पेंडा काय असेल त्याच्याने. आम्ही शेणी पण ठेवले खाली. आणि आता आपण इथे आग पेटवत आहे. तर चला, फायनली आग पेटले आणि आता इथून 35 ते 40 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून तो चिकन चांगला शिजेल. 35 ते 40 मिनटात चिकन शिजतो व्यवस्थित. जास्त वेळ नाही ठेवायचा, जास्त वेळ ठेवला तर चिकन करपण्याची शक्यता आहे, पोपटी तुमची वेस्टेज जाण्याची दाट शक्यता आहे जास्त वेळ राहिला तर. त्याच्यामुळे सर्व व्यवस्थित टायमात करणं खूप गरजेचं आहे पोपटी करताना. आणि 40 मिनटं झालेली आहेत, बरोबर 40 मिनटं आम्ही मोजून लावली होती आणि आता 40 मिनिटांनी आम्ही एक मटका काढून घेऊन जाणार आहोत. पहिला एकच मटका काढणार आहोत, जेणेकरून बघणार आहोत की शिजले की नाही. जर काही मागे पुढे झालं असेल तसा तो मटका ठेवायला एक्स्ट्रा अजून, त्यामुळे आता एक मटका काढणार आहोत आम्ही.
तर पोपटी व्यवस्थित झाले खरं तर आमची, एवढा टेस्ट करतायत, शिजले बरोबर. आणि ही आमची सर्व मंडळी तयार आहे ताव मारायला.
मला माहिती होतं का किती कमी आहे. अरे पण किती कमी आहे माहिती नाही ना ह्याच्यावर.
परवडेल बाबा, पण ते खालटवणी नाही परवडत.
आता करणार उवा काय उवा.
तीस ते दिलं प्रत्येकाला एक एक.
नाही अजून. हा मित्रांनो, पोपटी तयार झालेली आहे, लेग पीस.
बारीक मार्या,
तर चला, आजची आपली रेसिपी संपली आहे. दुसऱ्या मटक्याची काही व्हिडिओ दाखवत नाही.
थांब, बारीक घेऊन येते मी.
टाकलेला बारीक पण आम्ही.
तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा कशाला घेतलास माई? हा पानच काढून टाक, नाही तर काय काम पण नाही.